आहे सुसंस्कृत आचरण आणि ज्यांच्या जगण्याची रीत आहे असे आपलं लाडकं नेतृत्व चव्हाण साहेब हे या नियोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. व्यासपीठावर सन्माननीय मान्यवर मंडळी स्थानापन्न झालेली.
माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं स्वागत करण्यासाठी माजी सरपंच श्री दादाराव पाटील क्षीरसागर, हरिभक्त परायण दिगंबर माऊली महाराज क्षीरसागर आणि श्री बालाजी पाटील क्षीरसागर यांनी माननीय आमचे लाडकं नेतृत्व खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब माननीय शॉल पुष्पहार घेऊन स्वागत होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या कडकडामध्ये श्री जयाताई चव्हाण या त्यांचा सत्कार करीत आहेत. समाजकारणी, एक शिक्षण तज्ञ भाऊराव.
येण्यासाठी तरी पुढील ते समजा आम्हाला पूल करून देणे एवढंच सांगतो, थांबतो. जय जय.
यानंतर.
कार्यक्रमात सेवानिवृत्ती गौरव गौरव सोहळ्याला प्रामुख्याने उपस्थित असलेले राज्य महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे भाग्यविधाते, ज्यांच्याकडे आपण भोकर विधानसभेचे युवा नेत्या, युवा आमदार, नवीन आमदार होणाऱ्या यांच्याकडे पाहतो असे आमचे भगिनी श्रीजयाताई चव्हाण, आमचे आता सेवानिवृत्त सत्तावीस वर्ष पूर्ण काम केलं त्यांनी इमानी देशाची सेवा केली, देशासाठी खूप झगडले असे शिवाजीराव क्षीरसागर, आमच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले भाऊराव चव्हाण सहकारी साखर उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव तिडके, नरेंद्र दादा, व्यंकटराव मामा, शामराव पाटील, गणपतराव तिडके, किशोर स्वामी साहेब, धोंडे साहेब, प्रवीण देशमुख, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व सन्माननीय व्यासपीठ इंगोले साहेब, छत्रपती तारुळे, आमच्या गावाचे सरपंच रमेश पाटील क्षीरसागर, उपसरपंच प्रतिनिधी बालाजीराव क्षीरसागर, पोलीस पाटील प्रतिनिधी राजेश क्षीरसागर, सेवा सोसायटीचे चेअरमन दादाराव पाटील क्षीरसागर आणि तसेच माजी सेवा सोसायटीचे चेअरमन पांडुरंग पाटील क्षीरसागर. तर साहेब, एक मी बोलू इच्छितो की आज गौरव सेवानिवृत्ती सत्तर वाला बेलसरला येण्याचा, तसेच आमचे शिवाजीराव क्षीरसागर त्यांचा जीवन प्रवास बघला तर बरेच सुखदुःखाचे सामने करावे लागले त्यांना, पण त्यांनी कुठेही हार न मानता त्यांनी एकनिष्ठपणाने देशाची सेवा केली. त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसेच आपल्या इथं भाऊ ग्रामपंचायत इमारतीचा लोकार्पण सोहळा आहे, तसेच समाज मंदिराचं काम उद्घाटन आहे. बघायचं आता बरेचसे मंडळी तुमच्यापासून दूर गेलेले आहेत सर, काम करता करता काही लोकांनी अगोदर बा आम्हाला आरक्षण पाहिजे राजीनामा दिले, आणि आता तुम्ही इकडे आले की काम त्यांचे त्यांनी विधानसभेचे आमदारकीचे स्वप्न बघायला बघू आयुष्य ते म्हणायचं नाही. पद बडा ना सब बडा, जो मुसीबत में साथ खडा वो सबसे बडा. तर असं साहेब आपण राहणार आहे. त्या टायमाला आता तुम्ही लक्षात ठेवा, या प्रसंगाला अडचणीच्या टायमाला आपल्यासोबत कोण आहेत, तर एवढ्या दूरदृष्टीचा नेता आपल्याला सांभाळावा लागणार आहे. आज अशोकराव साहेबासारखं नेतृत्व मराठवाड्यात नाही, महाराष्ट्रात शोधून मिळणार नाही. साहेब त्यांनी एक गोष्ट मला आठवते की संकल्प चित्र दाखल ते नांदेडला, की महानगरपालिकेच्या अगोदर संकल्प चित्र दाखल ते, त्या संकल्प चित्रामध्ये नाना नाणे पाटक्याचा विषय होता, त्याच्यामध्ये रेल्वे डिव्हिजनचं काम झालं, तर आठ नऊ पुलं नवीन गोदावरी नदीवर पुलं झाले, पुतळ्याचे सुशोभीकरण झालं. नव्या तर त्यांच्या कन्या श्रीजयाताई आहेत आपल्यासोबत, त्यांनी नवीन जरी असल्या तरी साहेबाचा सगळा आशीर्वाद आहे. आतापर्यंत त्यांचा पिंडच राजकीय पिंड आहे. त्यांनी शंकरराव साहेबांनी आपल्यासाठी खूप केलं, धरणं बांधलेलं आहे मोठमोठे, जवळपास साडेतीनशे जवळ गृहमंत्री होते शंकरराव साहेब. त्यावेळेस साहेब मला एक आठवते, तुम्ही ज्यावेळेस महाराष्ट्राचे सी एम होता त्यावेळेस अर्धापूरला आल्यानं तुम्ही काय म्हणले होते की बुवा ज्यावेळेस सुधाकरराव नाईक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुधाकरराव नाईकला तुम्ही अर्धापूर तालुका सांगितलं होतं की आमचा नवीन करण्यात, त्यावेळेस त्यांनी मिनिस्टरच्या पाकिटवर तुम्ही नाव नोंद केलं. म्हणजे मला एक म्हणायचं आहे की एवढा दूरदृष्टीचा नेता आज आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी आज आपल्यापुरतं नाही की आपल्या पिढ्यानपिढी काय करायचं ते सोचणारा माणूस आहे. वसमत तालुकाच्या नंतर आपला अर्धापूर तालुका झाला, अर्धापूर तालुक्याला तहसील कार्यालय आलं, अर्धापूरचं खूप डेव्हलप झालं, आपल्या नांदेड जिल्ह्याचं डेव्हलप झालं. नांदेड जिल्ह्यासाठी खूप काही कामं केले साहेब. कुरवणी धरण म्हणून सापळी धरणाचा आपल्याकडे विषय आहे, आता बघूत आता ते योग येण्यावर आहे. पण तुम्ही असं आता पुन्हा जल नवीन जलजीवन मिशनचं काम.
आताच पंडित.
आज इथे सर्वच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय व्यासपीठ, आमचे दादा, जास्त काय बोलणार नाही, पण आपल्या सर्व्हिसबद्दल आपले खूप खूप आभार मानते. आपण आपल्या देशाची रक्षा केलेली आहे, तसंच आमच्या सर्व भाऊ बहिणींची रक्षा केलेली आहे, त्याच्याबद्दल खूप खूप आभार मानते. आणि आपण भेटलो, आलो, गावगावी फिरतो, दादांनी एवढे सगळे प्रश्न मांडले, हे सर्व आम्हाला समजतं आणि साहेबांचं त्याच्यावर खूप बारकीने रक्षा आहे. तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्व ते तुमच्या सेवेसाठी आहोत. तुम्ही बंधाराबद्दल बोलले, रस्तेबद्दल बोलले, पांधन रस्तेबद्दल बोलले, एक ब्रिजबद्दल बोलले, त्याच्यावर साहेबांचं लक्ष राहील. पुढे आता आयुष्यात विधानसभा सुद्धा येणार आहे. आपलं सर्वांचा जर आशीर्वाद असेल तर आम्ही आपली सेवा करायला इकडे तयार आहोत. इथे आम्हाला बोलवल्याबद्दल आणि दादाला आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
आदरणीय लाडके नेते खासदार अशोकरावजी चव्हाण, श्री जयाताई आमच्या विनंतीला मान देऊन इथं आले त्याच्या आणि व्यासपीठावरील गणमान्य मंडळी यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसंच आज हा जो सोहळा आहे याच्या पुढचं जे बी त्यांना सहकार्य लागत कधी बी अर्ध्या रात्री आम्ही त्यांच्या मदतीसाठी जाऊ आणि आपल्या भावी आमदार श्री जयाताईंना खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो आणि पुनश्च व्यासपीठावरील मंडळीला आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
निमित्तानं आम्हाला मार्गदर्शन द्यावं, आशीर्वाद द्यावा.
होणाऱ्या या सेवापूर्ती गौरव सोहळ्याला समस्त गावकरी मंडळी, मानकरी ज्यांना म्हणू आपण, सत्कार मूर्ती सन्मान्य शिवाजीराव क्षीरसागर जे C R P F म्हणून नुकतेच सेवानिवृत्त झालेले आहेत, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती संगीताताई क्षीरसागर यांच्या अगोदर जे सेवानिवृत्त झाले श्री गोविंदरावजी भोकरे, ते व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही पत्नी सौभाग्यवती विजयाताई भोकरे, श्रीजाताई चव्हाण, गणपतराव तिडके, नरेंद्र चव्हाण, शामराव पाटील टेकाळे, व्यंकटराव कल्याणकर, प्रवीण देशमुख, दत्ता पाटील पांगरीकर, संतोष मुळे, भालचंद्र पवळे, किशोर स्वामी, विशाल लंगडे, बालाजी गव्हाणे, भाजपाचे अध्यक्ष तालुक्याचे लक्ष्मणराव इंगोले, गावाचे सरपंच रमेश क्षीरसागर, राजेश कुमार क्षीरसागर, पोलीस पाटील प्रतिनिधी, चेअरमन दादारावजी, श्री छत्रपती कानोडे, भगवान रवी दंडवे, मारुतराव गव्हाणे, सुभाषराव कल्याणकर, बालाजी स्वामी, सुधाकर कदम, सचिन कल्याणकर, पंढरीनाथ कल्याण क्षीरसागर, बालाजी क्षीरसागर, नानाराव क्षीरसागर, पांडुरंग क्षीरसागर, संभाजी बरकमकर, कैलास क्षीरसागर, रविकांत क्षीरसागर, राजू कल्याणकर, मंचावरील माझे श्रीराम क्षीरसागर, उद्धवराव क्षीरसागर, माधवराव क्षीरसागर, कुणाल क्षीरसागर, श्री शिवाजीराव क्षीरसागर यांच्या कुटुंबातील त्यांचा मुलगा, त्यांचे सदस्य, आज या सत्कार सोहळ्याला इथे उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनी, गावातील जुनी ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी आणि मित्रांनो, ग्रामस्थांचा मी आभारी आहे. या सत्कार सोहळ्याला मी आलं पाहिजे अशा प्रकारचा त्यांचा आग्रह होता. कार्यक्रम देशाला स्वातंत्र्य महात्मा गांधींनी अहिंसेच्या मार्गातून दिलं. ब्रिटिशांशी आपण लढलो, अहिंसेच्या मार्गातून आपण देश जिंकला. पण देशाला मिळालेलं स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने अबाधित ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आमच्या शूरवीर सैनिकांनी केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे हा देश सुरक्षित आहे. त्यांच्यामुळे आपण, त्यांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या कष्टामुळे आपण आज आपल्या गावामध्ये सुरक्षित राहतो आणि आपला देश समृद्धीच्या मार्गावर, विकासाच्या मार्गावर ज्या आपल्या कल्पना आहेत, मनातल्या ज्या भावना आहेत, त्या खऱ्या अर्थाने आगामी काळामध्ये साकार होण्याची जी चिन्ह आहे ती केवळ आणि केवळ सरहद्दीवर काम करणारा, पहारा देणारा माझा सी आर पीचा जवान, माझा डिफेन्सचा अधिकारी, आमचा आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये काम करणारे आमचे सैनिक आहेत, त्या सगळ्या सैनिकाचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून मी प्रथम माझ्या सैनिकांच्या प्रती विनम्रपणे त्यांना या ठिकाणी नमन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांच्या या सगळ्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेमुळे आम्ही सुरक्षित आहोत. मित्रांनो, बेलसर गाव माझ्याकरता काही नवीन नाही आणि बेलसर गावाशी जे संबंध आहे ते निश्चित घनिष्ठ आहेत, जवळचे आहेत, प्रेमाचे आहेत आणि अधिकाराचे आणि हक्काचे आहेत असं मी म्हणलं चुकीचं होत नाही. आणि कधी कधी आपल्याला वाटतं आपलंच गाव आहे, नाही गेलं तर चालतंय दोन चार महिने, असं वाटतं आपल्याला. तिथे गणित चुकते गणित वाटतं ना, आपलं गाव आहे, आपल्या गावात काय चार सहा महिने उशीर गेलं चालते, एखाद्या निवडणुकीत नाही गेलं तर चालते. म्हणजे मला वाटतं एवढी कामं जी काही झाली असतील, सगळीच कामं झाली असतील, पण कामाचा आणि मतदानाचा काही संबंध राहिला आहे का असं मला वाटतं कधी कधी राहिला आहे की नाही राहिला. बरोबर आहे ना? काय तुमचं म्हणणं बरोबर का माझं म्हणणं बरोबर मला माहित नाही, पण असं वाटतंय कधी कधी आम्हाला वाटतं एवढं काम करतो, एवढी आपले संबंध आहेत, एवढ्या ओळखी पाळखी आहेत, एवढी आपलं गाव प्रेमाचं आहे, मग गावात दणका देऊनच टाकला एकदा. त्या त्यामुळे मी वीस वर्ष एकदा आता परत देऊ नका हा जोड.
सहज मी आकडा पाहत होतो, आकडा मी पाहत होतो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला तुमच्या गावामध्ये मला त्यावेळेस एकोणनव्वद टक्के मतदान तुमच्या गावाने दिलं होतं, तेव्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये म्हणजे मला मतदान आठशे नव्वद आणि विरोधी पक्षाला फक्त शहाऐंशी मतं, म्हणजे फरक आठशे चार मताची लीड तुमच्या गावाने दिली होती. आणि आता आता मायनस एकशे सत्याहत्तर, मला नाही, म्हणजे जो उमेदवार असेल मला. आता हात जोडतो, आता हेच कार्यक्रम करू नका. ठीक आहे, जे काही झालं असेल त्याला कारण असतील काय, तुम्ही काय नाही म्हणत. तुमच्या गावातल्या सगळ्या होतकरू आमचे जेवढे सहकारी त्यांना भेटलो परवा, सहज गप्पा मारल्या, म्हटलं काय चाललंय बाबा गावामध्ये. एकेकाळी आनंदराव आमचे जुने सहकारी आज आमच्यात नाहीत ते, त्यांचं कुटुंब तुम्ही सर्वजण एका वेगळ्या आपण भावनेने एकमेकाला सांभाळलेलं आहे. असं काही वेगळं आपण याच ठिकाणी याच प्रांगणामध्ये अनेक वेळा कार्यक्रम आपल्या याच ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे तुमच्या बाबतीमध्ये किंवा गावाच्या बाबतीमध्ये काही वेगळी भूमिका आहे असं मला कधीच मनात नाही आणि पुढे सुद्धा नाही, हे पहिल्यांदा जाहीर मी केलं पाहिजे. काही वेगळी भूमिका फक्त तुम्ही लढ म्हणा, हे म्हणतात ना लढ म्हणा, आम्ही लढतो, याला म्हणा लढ, हम संभालते तेरे को. तुम्ही फक्त म्हणा लढ, हम कपडे संभालते तेरे को. आता लढ हम आगे बढो, हम तुम्हारे साथ, हम आगे और तुम पीछे, असं भानगड व्हायला नको. तुम्ही जर साथ दिली तर काय होऊ शकत नाही, तुम्ही जर साथ दिली तर काय होऊ शकत नाही. फक्त समज गैरसमज जे काही निर्माण केले जातात, खरं म्हणजे आपला भाग फार संतांची भूमी आहे का, आपली भूमी संतांची भूमी आहे. आपण कामं खूप करतो, पण कधी कधी आपल्या एवढा भ्रम निर्माण केला जातो, असं काहीतरी सांगितलं जातं की मनामध्ये तेच बसते आणि नको त्या गोष्टीने आपण काहीतरी करून बसतो आणि नंतर मग साहेब सुरू झालो. म्हणजे इंग्रजीमध्ये म्हण आहे, operation is successful, patient is dead. म्हणजे ऑपरेशन चांगलं झालं पण माणूस मेला, काय फायदा त्याचा. त्यामुळे विशेषतः तरुण सहकारी मित्रांना मला सांगायचं आहे, जो आपला अनुभव आहे, जे आपण आतापर्यंत पाहिलंय, जे स्वप्न आपल्या खऱ्या अर्थाने पूर्तता आज होत आहे, ग्रामीण भागाचा आर्थिक कणा खऱ्या अर्थाने मजबूत करायचं काम कोणी केलं असेल तर शंकरराव चव्हाण साहेबाचं आज शंकरराव चव्हाण साहेबाचं जे पुण्याई आहे, जे काम आहे, मला तर मी ते विसरू शकत नाही, पण इथे बसलेले माझे असंख्य जे काही जुनी जाणती मंडळी आहे ते विसरू शकत नाही. अर्थात ज्याचं आता गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये पहिल्यांदा मतदानाचा अधिकार ज्याला आलेला आहे, आता नवीन मुलांना अधिकार पहिल्यांदा आला, जिथं आता वीस वर्षाचं वय आहे, अठरा वर्षाचं, वीस वर्षाचं, ते शंकरराव चव्हाण कोण आहेत ते पुस्तकात वाचलं असेल किंवा कोणी सांगितलं असेल. आपल्या परिसरामध्ये जे काही उन्नती दिसतो, विकास दिसतो, जे हिरवळ दिसते, जे पाणी दिसतं, जे शेती चांगली दिसते, ती केवळ आणि केवळ शंकरराव चव्हाण साहेबांची दूरदृष्टी होती. शंकरराव चव्हाण साहेबांची दूरदृष्टी होती आणि त्या दूरदृष्टीमुळे आज मराठवाड्याला फक्त नांदेडच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये जलक्रांतीचे जनक म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांना उगाच कोणी काय म्हणत नाही म्हणून जाहीर सांगितलं पाहिजे. आज एका घरामध्ये एकीकडे काही नव्हतं, आज दोन तीन मोटरसायकली आहे, कोणाची एक कार होती, दोन कार झाल्या. म्हणजे ही सगळी जी लक्षणं आहेत, आपल्याकडे उन्नती विकास झाला. शंकरराव चव्हाणांना सुद्धा त्रास झाला, तो काळ फार जवळून आम्ही पाहिलेला आहे. जो त्रास जी मंडळी आज आम्हाला देते ती वेळ शंकरराव चव्हाणांना देत होती, हे मी पाहिलेलं आहे. तुमच्यासारख्या गावाने शंकरराव चव्हाणांना साथ दिली होती हे सुद्धा विसरू शकत नाही मला. पण मी तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावावर पुण्यावर आम्ही पुढे चाललोय असं नाही आहे. काय म्हणतात लोक, टिंगल करतात, आमची टीका करतात की शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव किती दिवस घेणार तुम्ही, शंकरराव चव्हाण साहेबांच्या पुण्यावर तुम्ही किती दिवस जगणार. मग त्यांना सांगितलं पाहिजे शंकरराव चव्हाणांचं जीवन पण कर्तृत्व आहे, शंकरराव चव्हाण अजरामर होऊन गेलेले आहेत, त्यांच्या नावावर आम्ही जगत नाही, तर त्यांनी केलेलं काम पुढे न्यायचं काम सुद्धा आम्ही केलंय, आमच्या कर्तृत्वाने केलंय. केवळ त्याच्यावर थांबलो नाही आम्ही, त्यांच्यावर आम्ही थांबलो नाही. या नांदेड मतदार, या भोकर मतदारसंघाने, जुना मुदखेड मतदारसंघाने सुद्धा आता नाही मला गेल्या पाच पाच सहा सहा टर्म या भागातून निवडून दिलंय. काही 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 न करता केलंय का असं? लोकांना काही गोष्टी जाणीव आहे की नाही? या भागातल्या लोकांना जाणीव आहे. अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवतो, ते लोकांना जाणीव आहे, तो विश्वास आहे. आणि मग शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव घेऊन मतं मागतो ही गोष्ट खरी नाही आहे. शंकरराव चव्हाण जे करायचं केलं, पण शंकरराव चव्हाणानंतर सुद्धा ती पुढची पिढी म्हणून आम्ही आज काम करत आहोत. लोकसभेत केलं, विधानसभेत केलं, मंत्री राहिलो, मुख्यमंत्री राहिलो, आणि आपला भागाचा जो काही विकास तुम्हाला दिसतो या भागामध्ये रस्त्याच्या माध्यमातून, आपल्या बंधाऱ्याच्या माध्यमातून, रस्त्याच्या माध्यमातून असेल, पिकांच्या बाबतीमध्ये असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, नोकरदारांचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न मित्र हो हातभार लावून आमचा त्याच्यामध्ये काहीतरी खारीचा, सिंहाचा म्हणणार नाही, पण खारीचा वाटा नांदेड जिल्ह्याच्या मराठवाड्याच्या विकासामध्ये अशोक चव्हाण नक्की आहे हे शंभर टक्के सांगू शकत.
आणि त्यामुळं काही लोकांना गैरसमज राहतो, टीका करत राहतात. पण मित्र, टीकेने पोट भरत नसतं. नुसतं एकमेकाविषयी वाईट बोल, सकारात्मक बोला ना काहीतरी. माझं विरोधकांना आव्हान आहे, काही सकारात्मक बोला की तुम्ही काय केलं आणि तुम्ही काय करणार, हे महत्वाचं आहे ना. मी खराब आहे, मी वाईट आहे, मला शिव्या द्यायच्या, हे ठीक आहे एवढं, पण तुम्ही काय करणार? खरा प्रश्न जो आहे, तुम्ही काय केलं, तुम्ही काय करणार, हे दाखवा, हे सांगा. नुसतं बोलून चालत नसतं, बोलाचीच कडी आणि बोलाचा भात चालत नसतात मित्र. म्हणून मला विनंती आहे मित्र हो, हे झालं मागचं सोडून देऊ आपण. पुढचं पाऊल टाकत असताना बेलसरकडून माझी अपेक्षा आहे की बेलसरचं मतदान एकतर्फी श्रीजयाला मिळालं पाहिजे, अशी माझी अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि बघा की तुमचा प्रतिनिधी म्हणून बेलसरला जे काय उणीवा राहिल्या असतील, मगाशी उल्लेख पुलाचा उल्लेख केला, बाकी काय उल्लेख केला, या सगळ्या कामामध्ये अशोक चव्हाण लक्ष घातल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. केलंय मागे मागे केलं, पुढेही करू. मित्र, काही विषय आज आपल्या समोर आहेत. इलेक्शनच्या काळामध्ये खूप काळजी घ्यावी लागते. निवडणुकीच्या काळामध्ये खोटं नाटक खूप बोललं जातं. आज काय सांगितलं जातं, चारसो पार कशाला पाहिजे यांना, कशाला पाहिजे? देशाचं संविधान यांना बदलायचं आहे. चारशे मध्ये चारशे खासदार निवडून आले तर संविधान बदलेल, तुमचं आरक्षण जाईल, एस सी एस टीचं आरक्षण जाईल, संविधान बदलतील. तिथं तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे, सपशेल खोटी बाब आहे. सपशेल खोटी बाब असं असताना सुद्धा या खोट्यातून खरं करायचं काम मोदी साहेबांना लोकांनी निवडून दिलं. आणि आज तिथे आपण चांगल्या मताधिक्याने दोन इतर पक्ष घेऊन केंद्रामध्ये सरकार हे भाजपचं स्थापन झालेलं आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. संविधान बदलता येत नाही. संविधानाचा मूळ विषय जो आहे तो समजून घेतला पाहिजे. विशेषतः माझे मागासवर्गीय असतील, माझे एसटीतले बांधव असतील, आदिवासी असतील, तर मला मुद्दाम सांगायचं आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की संविधानाचा मूळ गाभा आपल्याला बदलता येत नाही. सरकार कोणाचा असो, किती बहुमताचा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे लिहिलेलं आहे त्या संविधानाला कुठल्याही सरकारला त्या मूळ तत्व जे आहे संविधानाची ती बदलता येणार नाही. सुप्रीम कोर्ट देशाचं सगळ्यात मोठं कोर्ट आहे.
सुप्रीम कोर्टाच्या पलीकडे सरकार जाऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला असल्यामुळे कुठल्याही सरकारला हे करता येणार नाही. आणि हे वाच्य त्या नरेंद्र मोदींनी स्वतः सभेमध्ये केलं, मी स्वतःही त्या ठिकाणी बोललेलो आहे. हे चुकीचं खोटं आहे, लोकांना काही कळलंच नाही. सारखं ते सोशल मीडियावर तेच, हल्ली काय फार सोपं आहे, टाकलं ह्याच्यावर की चालतंय, साहेब सोशल मीडियावर चाललंय, इकडे आलंय तिकडे आलंय, रोज तेच बघायचं नाही. असं होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार. हे कार्यक्रम झाला की झाला, सगळे झुंडशी झुंडशी निघतात ना माणसं, लाईनीत लावून विरोधात मतदान करा, विरोधात मतदान करा, विरोध. आपली भोळी भाबडी जनता एखादा विषय हाती घेतल्यानंतर कशा प्रकारे आपल्याला समोरची माणसं मत परिवर्तन करतात, खोटं बोलतात आणि आपली मतं सहज घेतात. पण त्या कामाला अर्थ नाही, काय कामं बिमं गेले कसं आहे, कोण कामं बघतच नाही. काय कामं झाली कोणाला काय घेणं देणं नाही, नाही मतदान तिकडे द्यायचं, नाही असं करायचं, नाही तसं करायचं. आता आरक्षणाचा मगाशी मुद्दा पण उपस्थित केला पाहिजे, मला सांगितलं पाहिजे मित्र हो, आज महाराष्ट्रामध्ये, आज मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आरक्षण एस सी बी सीला म्हणजे मराठा समाजाला लागू झालेलं आहे. बरोबर आहे? चुकीचं आहे बाबा सांगा मला. त्या आरक्षणामुळे दहा टक्के आरक्षणामध्ये परवा पोलीसची भरती झाली, परवा पोलीसची भरती झाली, आरोग्य विभागाची भरती झाली, ऊर्जा विभागाची भरती झाली. त्या सगळ्या भरतीमध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणातून जागा मिळाल्या, लोक नोकरीला लागली. परवा मला येऊन पेढे पण देऊन गेली की साहेब आमची मुलंही लागली. खोटं काय बोला आहे आहे. दुसरा विषय, ज्यांच्याकडं कुणबी मिळालं सर्टिफिकेट, ज्यांच्या नावासमोर मध्ये न्यायमूर्ती शिंदे या ठिकाणी येऊन गेले नांदेडमध्ये, हे सगळं जुनं रेकॉर्ड पाहिलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा जुनं रेकॉर्ड काढा बघा, हे रेकॉर्ड त्यांनी तपासलं, त्या जुन्या रेकॉर्डमध्ये कोणाच्या नावासमोर कुणबी लिहिलं, जुन्या निजामाच्या काळात ते जुने काही कागद सापडले. तर त्या सगळ्या लोकांना कुणबीचं सर्टिफिकेट म्हणजे ओबीसी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच गावामध्ये ओबीसी सर्टिफिकेट प्राप्त झालेलं आहे. ओबीसी मिळालं म्हणजे आरक्षण लागू झालं, तर हा प्रश्न संपला. तिसरी गोष्ट, आपल्या इथं बऱ्याच आमच्या गरीब माणसाला ग्रामीण भागामध्ये विचार कदाचित आता इथे बसलेली पोर आहेत, त्यांच्या आई बापाला जाऊन विचारा, काय रे बाबा काय कसं तुमचं काय वाटतं? नाही साहेब हे मिळालंच पाहिजे. मिळालं तर पाहिजेच, पण तुम्हाला यातून काय मिळणार आहे? नाही साहेब माझ्या पोराला लगेच नोकरी मिळून जाईल. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. यासाठी की आपल्याला जरी दहा टक्केमध्ये आपण जरी लागलो, नोकरी केव्हा मिळेल? परीक्षा पास व्हावं लागेल.
परीक्षा पास झाला, ऐंशी नव्वद टक्के मार्क मिळाले तर त्या नव्वद टक्के मार्क ज्याला मिळतील, ऐंशी कट ऑफ जी काही मेरिट असेल त्याप्रमाणे नोकरी मिळेल. आणि म्हणजे शंभरामध्ये तुमच्यासाठी दहा जागा बाजूला ठेवलेल्या आहेत. त्या शंभरामध्ये तुम्हाला तुम्ही जर अभ्यास नाही केला आणि तुम्हाला चाळीस आणि पन्नास टक्के मार्क मिळाले तर तुम्हाला नोकरी मिळू शकते. तुम्हाला नाही, एस सीला मिळत नाही, एस टीला मिळत नाही, व्हीजीएनटीला मिळत नाही, एन टी एला मिळत नाही, एन टी पीला मिळत नाही आणि मराठाला मिळत नाही. तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि मी सांगतो तुम्हाला, करतात ऐंशी नव्वद टक्के मार्क घेऊन प्राप्त होतात आणि मग त्याला नोकरी. लक्षण म्हणलं की सर्वांना नोकरी मिळाली ही समज आहे, हा समज चुकीचा आहे. अभ्यास करावा लागेल, पास व्हावं लागेल आणि ऐंशी पंच्याऐंशी टक्के मार्क मिळवावा लागेल. मग प्रश्न काय येतो, साहेब आमच्याकडे पैसे नाही हो शिकायला, आमच्याकडे शिकायला पैसे नाही, आम्हाला ऐंशी टक्के मार्क कसे मिळतील? सारथीमध्ये तुम्ही अर्ज करा, त्या सारथीमध्ये तुम्हाला शिकण्याकरता, स्कॉलरशिप करता, उच्च शिक्षणाकरता तुमची फी गव्हर्नमेंट भरते. सारथी जी संस्था महामंडळ जे उघडलंय त्या महामंडळामध्ये तुम्हाला शिकण्याकरता, उच्च शिक्षणाकरता पैसे दिल्या जातात, हे तुम्हाला मुद्दा मला सांगायचं आहे. आणि पुढचा विषय, साहेब आम्हाला शिकताच येत नाही, आम्हाला अभ्यासच येत नाही, आम्हाला काहीच येत नाही.